तुमचा रिपोर्ट नॉर्मल आहे, मी गोळ्या लिहून देते. अहो, हे तुम्ही काय करायला लागलाय?
आता हिला जिवंत सोडलं तर माझं काय खरं नाही, माझी वाट लावल. हिला मारूनच टाकलेलं बरं.
हां काकी, ठीक आहे, ठीक आहे, मी बघून तुम्हाला कॉल करतो हा परत. Hello, police station.
Akshay Chougule.
अगं आई, तू झोपलेस का ग? आई उठ ना, मेणबत्त्या पेटवून काय झालं ग? आई उठ ना ग. जोपर्यंत त्या नराधमाला फाशी मिळत नाही तोपर्यंत माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. आई उठ ना ग, माझ्यासारख्या किती चिमुकल्यांचा जीव चाललाय ग. हे थांबव ना ग आई, उठ.
प्रज्ञा, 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 मी तुझ्यासारख्या मुलींना आणि तुला नक्की न्याय मिळवून देणार. त्यांना फाशीची शिक्षा द्यायलाच लावणार.